नमस्कार महाराज, तुम्ही पण केली आहे का ही चूक? कुठली? मित्रांनो, खरं सांगायचं, कोणी कोणी हे zinc sulphate, ferrous sulphate, magnesium sulphate, ammonium sulphate यांच्यापैकी कुठलीही ग्रेड ह्या खतांबरोबर दिली आहे का? 1846 बरोबर दिली आहे का? 12-32-16 बरोबर दिली आहे का? 3-15 सोबत दिली आहे का? 9-24 सोबत दिली आहे का? 9-40-10 सोबत दिली आहे का? किंवा 3-16-16 दिली आहे का? तुम्ही म्हणाल दिलेलीच आहे. बऱ्याच शेतकऱ्यांनी, जवळपास 70-80% शेतकऱ्यांनी हे झिंक सल्फेट कोणासोबत तरी दिलंच असेल किंवा फेरस सल्फेट कोणासोबत तरी दिलंच असेल. मी तुमच्या आता चुकी इथेच पकडतो. सगळ्यात मोठ्या प्रमाणात आमच्याकडे मक्का लागतोय महाराज, आणि मक्कामध्ये आमच्याकडे या दोन ग्रेड जास्त वापरले जातात. एक ग्रेड लिहायची विसरून गेलो मी. हो, 10 10 26 26 ही पण. आमच्याकडे 2-3 ग्रेड जास्त वापरले जातात महाराज मक्यामध्ये. मक्यामध्ये कुठले वापरतो आम्ही? 3-15 किंवा 10-26-26 किंवा DAP 1846. मग महाराज आमचे साहेब सांगतात, मी कुठून तरी ऐकलंय किंवा दुकानदाराने मला सांगितलंय की मक्याला झिंक लागतं, मक्का झिंक लव्हिंग प्लांट आहे, म्हणजे झिंकवर प्रेम करणारा, म्हणजे मक्याला झिंकची कमतरता असते, झिंक दे. मग मी यांच्यासोबत काय करतो? झिंक सल्फेट देतो. देतात का? दिलेलंच आहे. तसेच ऊसावाले काय करतात, माझा ऊस पिवळा पडतो, माझ्या ऊसामध्ये फेरसची कमतरता आहे, मग 12-32 सोबत किंवा 9-24-24 सोबत किंवा 9 अजून ती महाजनची कुठली ग्रेड आहे इथं चुकीची लिहिली मी, किंवा 1846 सोबत आम्ही फेरस सल्फेट देतो. देता का नाही? देतात महाराज, दिलेलीच आहे. का? दुकानदारने सांगलंय फेरस सल्फेट दिलं की फेरसची कमतरता निघून येते, म्हणजे नवीन फुटवे जे पिवळे पिवळे निघतायत ते निघणार नाहीत. नाही तर मग हे दोन ग्रेड तर टाकतात महाराज आमचे केळीवाले बंधू. 10-26 सोबत मध्ये मॅग्नेशियम सल्फेट दो, नाही तर अमोनियम सल्फेट दिलीच आहे, चालतच. आमचे कपाशीवाले 3-15 मध्ये मॅग्नेशियम सल्फेट टाकतात, शेवटी लाल्या येऊ नये म्हणून, मॅग्नेशियमची कमतरता. पण महाराज हे जर तुम्हाला सांगितलं, हे जर सर्रास चूक आहे तर तुम्ही म्हणाल हा भाऊ दरवेळेस काहीतरी नवीन घेऊन येतो. नवीन नाही महाराज, जे आहे मांडतो आहे. तुमचं डोकं तुम्ही लावा, जर पटलं तर घ्या, नाही तर मग तुम्ही जे टाकताय तेही टाकलं तरी चालेल. पण इथे होतं काय, मी थोडक्यात सांगतो. तुमच्या डोक्यात जर बसून गेलं तर मग तुम्ही हे यांना यांच्यासोबत टाकजा नका. <laughs> काय होतं महाराज माहिती आहे का? एक उदाहरण घेऊ आपण, सगळे आमचे कार्यकर्ते करतात मक्यावाले. एक झिंक सल्फेट जर आपण डीएपी बरोबर दिलं, म्हणजे हे डीएपी आहे 1846, हे आणि झिंक सल्फेट सोबत दिलं तर काय होतं बघा महाराज. इथे ZnSO4 म्हणजे झिंक सल्फेट आम्ही दिलं डीएपी बरोबर, म्हणजे NH4 2 HPO4 बरोबर दिलं तर काय तयार झालं माहिती आहे का मला? झिंक फॉस्फेट हा घटक तयार झाला. सल्फ्युरिक ऍसिड रिलीज झालं आणि झिंक फॉस्फेट तयार झाला. म्हणजे झिंक सल्फेट हे माझं झिंक आहे, हे झिंक मधला झिंक आणि ते 1846 मधला हा जो फॉस्फरस आहे, हा फॉस्फरस आणि झिंक झालं झिंक फॉस्फेट तयार. हे दोघं एकत्र आले महाराज, झिंक आणि याच्यातला फॉस्फरस, झिंक फॉस्फरस तयार झालं. आणि झिंक फॉस्फरस पिकाला घेताच येत नाही, तो दगड होऊन जातो, म्हणजे ते पाण्यातच विरघळत नाही. आणि झाड फक्त आणि फक्त पाण्यातूनच अन्न घेते, म्हणजे जे पाण्यात विरघळल तेच मुळांमध्ये जाईल. जर पाणीच होत नाहीये झिंक फॉस्फेटचं, या झिंक फॉस्फेटचं जर पाणीच होत नाही महाराज, तर मग माझा 1846 मधला फॉस्फरस बी वाया गेला, इकडचा झिंक बी वाया गेला. मग काय उपयोग झाला तुमचा झिंक देऊन, झिंक सल्फेट देऊन? नाही दिलेला परवडला असता. माझा 1846 मधला फॉस्फरस तर कामाला आला असता. मग महाराज हेच ग्रेड, ही झिंक सल्फेट तुम्ही यांच्यासोबत बी रिॲक्ट कराल तर तसंच होईल, कारण की 12-32-16 मध्ये बी 32% फॉस्फरस आहे, 3-15 मध्ये बी फॉस्फरस आहे, 9-24-22 मध्ये बी फॉस्फरस आहे, 3-16 मध्ये बी फॉस्फरस आहे आणि 10-26 मध्ये बी फॉस्फरस आहे. मग हे फॉस्फरस काही वेगळे आहेत का? नाही, हाच तो फॉस्फरस आहे. मग यांच्यासोबत रिॲक्शन होऊन जर माझं 1846 वाया जात असेल तर या ग्रेड बी वाया जातील आणि इकडे बी मला सेम तसंच होतं. म्हणजे इनसोल्युबल फॉर्म मध्ये तुमचे अन्नद्रव्य चालना जाता. समजलं का बाप्पू? मग आता सोडशाल का? तुम्ही ठरवा बापूंनो, मी काय तुमचा मालक नाही. तुम्हाला पटलं तर तुम्ही अजून सोडा, आपलं काय त्याच्यात. माझं काम होतं सांगायचं. It not easily dissolve in water. आणि त्याचा सल्फ्युरिक ऍसिड एक चांगला फायदा होतो. यांचं रिएक्शन होते ना तेव्हा H2SO4 release होतो, सल्फ्युरिक ऍसिड. नवीन तुम्ही लोक ऐकले असतील आता सल्फ्युरिक ऍसिड. ते ज्या जमिनीचे पीएच जास्त आहेत त्याच्यासाठी चांगला आहे, पण जे जमिनीचे पीएच कमी आहेत त्याच्यासाठी एकदम घातक आहे, कारण की याचा पीएच कमी असतो सल्फ्युरिक ऍसिडचा.
तर असं होतं महाराज. तर त्याच्यामुळे हे यांचं लफडं यांच्यासोबत करू नका. हे द्यायचं असेल तर सेपरेट द्या आणि हे द्यायचं असेल तर सेपरेट द्या राजो, नाही तर परिणामांना सामोरं जा. झिंक फॉस्फेट तयार होऊन जाईल. झिंक फॉस्फेट तयार झालं तरी वाया गेलं, फेरस फॉस्फेट तयार झालं तरी वाया गेलं, मॅग्नेशियम फॉस्फेट तयार झालं तरी वाया गेलं, अमोनियम फॉस्फेट तयार झालं तरी वाया गेलं. काय उपयोगच नाही ना. तर असं रिॲक्शन करू नका, हे कामं भलतं सलतं देऊ नका आणि जमीनला खराब करू नका. जय हिंद, जय महाराष्ट्र. अजून म्हणता टाइम जास्त घेतो.